चला आता दोन वाजून गेलेले, कामाला चालू करायचे. माणसाचा फोन आलता. चला आता उतराव कसं आता हे टेकाडावून खाली. हो काय आता हे डोंगरावर येऊन दगडावर नसलेलं उतरा येईन आता कसं उतरावं ते काही कळेना. ते फाट्याला धरू काय? अरे बाबा बाबा लयच खोल आहे रे हे. आलो आलो आलो, थांबा. हे सगळे झाडी हे कसं काय एवढे उंच आलो डोंगरावर, हे सगळे झाडी इकडं. आता ह्याच्यावर उंच जायला म्हणलं नको बाबा, म्हणले काटे गिटे हे तिकडं, तर आपलं इथंच बसून घ्यावा. झाली आता कामावून दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे, तर जेवण करायचं आहे. मी आलो इकडं डोंगरावर, डोंगर बघायला. तर म्हणलं आता डोंगरावर येऊन आता बघा हे झाडी फिडी कसं काय भयंकर किती उंचावर आलो आहे. इथं बसून घेतो जरा, नंतर जेवण करायला जातो. आता जेवायला जेवते ना आता ते लोक, माझी मी पुन्हा नंतर जेवतो. जरा बसतो जरा निवांत डोंगरावर. कसं काय डोंगर बघा, एकदम झकास डोंगर दिसायला का नाही, सगळं हिरवंगार तिकडं तिकडं. पाऊस पडला आणि त्याच्यामुळे हिरवं झालं, नाही तर वाळून गेलं हे सगळं. हे वाळलेलं आहे ना गवत, हे वाळलेलं गवत आहे बघा, वाळलेलं गवत आहे काही. आता हे पावसाने झालं हिरवं बघा आता हे मस्तपैकी. चला आता बसून घेतो मित्रांनो, तुम्हीही बसा, तुमचे व्हिडिओ बघा, चांगले असले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. चला आता दोन वाजून गेलेले, कामाला चालू करायचे. माणसाचा फोन आलता. चला आता उतराव कसं आता हे टेकाडावून खाली. हो काय आता हे डोंगरावर येऊन दगडावर नसलेलं उतरा येईन आता कसं उतरावं ते काही कळेना. ते फाट्याला धरू काय? अरे बाबा बाबा लयच खोल आहे रे हे. आलो आलो आलो, थांबा. इकडं आलतो जरा डोंगरावर, उतरलो आता बाबा कसं तरी. लयच खोल आहे ना. तो काही एवढं दगड, एवढा दगड आहे मोठा. त्या दगडावर येंगलो, वरी जाऊन बसलो. त्या दगडावर येंगलो होतो. हो काय इथं जाऊन बसलो. आता चाललो आता खाली कामावर जायचं. आता दोन वाजून गेलेत. हे सगळं गवत आहे वाळलं वरती, आता पावसाने हिर हिरवं झाले. काय काम भुकायला बाबा हे कुत्रं? अरे माणूसच आहे बाबा. वरती गेलतो डोंगर बघायला. हो काय सगळी झाडी हे कशी बघा, झाडी कशी एक नंबर झाडी आहे. लय उंच होता डोंगर, त्या दगडावर गेलोस, दगडावरून चला आता जातो कामावर. हाका मारायली तर हा मारलं, आता कामावर जातो आता मस्त. आता हे सगळे झाडी यावेळी पाऊल रस्त्याने आलतो इकडं वरी वरी, म्हणजे चला कुठवर जातो रस्ता बघावा. आता हे रस्त्याने आलतो, गेलो वरी, तिथं जाऊन बसलो, जरा आराम केला. जेवण काय करीत नाही मी दुपारचं, त्याच्यामुळं जाऊन बसलो आता, आराम केला. जरा डोंगर दिसला जवळ, ते डोंगरावर जाऊन बसलो. तर आता बाय.